सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक चौथा, समास सातवा, दास्य भक्ती. भक्तीच्या साम्राज्यामध्ये भगवंताच्या किंवा सद्गुरूंच्या दास्यभावाला अनन्य सामान्य स्थान आहे. संत समाज सम्राट योगी कुलगुरू श्री ज्ञानेश्वर महाराज स्वतःला पदोपदी निवृत्तीदास म्हणून घेण्यात धन्य मानतात. राम हमारा जप करे हम बैठे आराम अशी भगवंतावर मोठी सत्ता गाजविणारा कबीर मै गुलाम मै गुलाम मै गुलाम तेरा तू साहेब मेरा असे त्यालाच ओरडून सांगतो. ज्यांचे भक्ती ज्ञान वैराग्य पाहून गाथ्याला पाचवा वेद अशी सार्थ पदवी चिकित्सक मराठी माणसाने दिली, ते श्री संत तुकाराम ठासून सांगतात की तरीच जन्मा यावे दास विठ्ठलाचे व्हावे. भक्तिभास्कर प्रति वाल्मिकी गोस्वामी तुलसीदासांच्या साहित्यामध्ये सेव्यसेवक संबंधाचे इतके भव्य चित्र रंगविले आहे की त्यांचे वाङ्मय म्हणजे दास्यभक्तीची भागीरथीच बनली आहे. सेवक सेव्य भाव बिनु भव न तरिय उरगारी असा आपला अनुभव त्यांनी स्पष्टपणे निवेदला आहे. आणि ज्यांचे वैराग्य पाहिले की शुक्राचार्यांची आठवण होते, ज्यांचे अगाध ज्ञान पाहिले की वसिष्ठ मुनींची आठवण होते, ज्यांची दया आणि प्रेम पाहिले की प्रभू रामचंद्रांची आठवण येते, ज्यांचा संचार आणि वाङ्मय सांभार पाहिला की शंकराचार्यांची आठवण येते, ज्यांची अनन्य भक्ती पाहिली की मारुती रायाची आठवण येते, ज्यांची राज ऐश्वर्यातील अलिप्तता पाहिली की विदेही जनकाची आठवण होते व ज्यांचे व्यवहार चातुर्य तसेच वागण्याची खूबी पाहिली की भगवान श्रीकृष्णाची आठवण होते, ते श्री समर्थ श्रीरामाचा दास म्हणूनच अखेरच्या क्षणापर्यंत जगले. त्यांच्या नावातच त्यांनी दास्य भक्तीचा चमत्कार दाखविला. रामदास स्वामी याचा अर्थ असा की मी रामाचा दास बनलो, पण त्यामुळे जगाचा म्हणजे प्रपंचाचा स्वामी झालो व जगामध्ये अकिंचन असून समर्थपणे मिरविलो. सांगण्याचा हेतू असा की भगवंताचे किंवा सद्गुरूचे दास्य अंगीकारल्याखेरीज भक्तीची पूर्तता होत नाही. माणसाच्या वर्तनाला ज्या प्रेरणा कारण होतात त्यापैकी स्वामीपणा व दासपणा ही प्रेरणा फारच मूलगामी आहे. प्रत्येक माणूस कोठेतरी मालकी गाजवितो व त्याचबरोबर कोठेतरी दास्य पत्करतो. एखादा मोठा सेनापती अफाट सैन्यावर सत्ता गाजवितो, पण स्त्रीच्या पुढे अगदी लाचार होतो. भगवंताच्या दास्यामध्ये खरोखर मोठे दिव्य प्रेम असते. तो म्हणजे भगवंत माझा आहे व मी सर्वस्वी त्याचा आहे. या शुद्ध भावनेपायी स्वामीच्या सेवेशिवाय भक्ताला जीवनात दुसरा काहीही स्वार्थ उरत नाही. किंबहुना भगवंताची सेवा किंवा स्वार्थ यामध्ये स्वभाव वैर आहे. आपल्या सेवेचे फळ काय मिळाले, मिळते किंवा मिळेल याचा विचार देखील भक्तांच्या मनात येत नाही येत नाही.
आपले काही का होईना आपला स्वामी सदा प्रसन्न असावा हाच भक्ताचा स्वार्थ असतो. खुद भूका मरे मगर माशुक को राजी करे, याचा अर्थ आपण उपाशी मरावे पण आपले प्रेमपात्र प्रसन्न राहावे. या सुफी वचनामध्ये दास्य भक्तीचे मर्म साठविले आहे. भगवंताचा दास जसजसा सेवाप्रवीण होत जातो तसतसा त्याचा स्वामी चराचर व्यापून आहे अशी प्रतीती त्याला येते. मग सर्व प्राणीमात्रांची मनोभावे सेवा करणे हे त्याच्या दास्याला स्वरूप प्राप्त होते. असो, मराठी वाङ्मय सागरामध्ये दास्य भक्तीची पुण्यसलीला गंगा आणून सोडणारे श्री समर्थ भक्तीचे मोठे आचार्य होऊन गेले हे निर्विवाद होय. श्री समर्थ प्रथम दास्य भक्तीची व्याख्या आपल्याला सांगतात. मागील समासामध्ये सहाव्या भक्तीचे वर्णन झाले. आता सातवी भक्ती मन लावून ऐकावी. देवाचे दास्य करणे म्हणजे सातवी भक्ती होय. देवाची सेवा करण्यासाठी देवाच्या दाराशी नेहमी जवळ असावे आणि देवाचे जे काम पडेल ते सगळे आपण स्वतः करावे. देवाचे वैभव, ऐश्वर आपण रक्षण करावे, त्यात कमी जास्त होऊ देऊ नये. इतकेच नव्हे तर देवाचे वैभव, त्याची पूजा अर्चा, त्याचा उत्सव वगैरे आणखी वाढेल असा आपण प्रयत्न करावा. देवाचे वैभव चढत्या प्रमाणात कसे वाढवावे याचे सविस्तर वर्त वर्णन समर्थ करतात. अर्चन भक्तीमध्ये सांगितलेल्या काही गोष्टींचा पुनरुच्चार येथे आढळेल. मोडलेली देवालये दुरुस्त करावी, मोडलेले तलाव नीट बांधून काढावे, सोपे, धर्मशाळा वगैरे नवीन बांधकामे सुरू करावी. जी जुनी बांधकामे अगदीच मोडकळीस आलेली असतील त्यांचा जीर्णोद्धार करावा. अशा रीतीने जे जे देवाचे काम असेल, जरूर असेल ते ते लगेच चालू करावे. हत्ती, रथ, घोडे, सिंहासने, चौरंग, पालख्या, सुखवाहने, पलंग, डोलारे, विमाने वगैरे सगळे नवे करावे. मेघडंबऱ्या, छत्रे, चामरे, अब्दागिऱ्या, पुष्कळ निशाणे या वस्तू अति काळजीपूर्वक साफसूफ करून जतन कराव्यात. देवाची अनेक प्रकारची वाहने, बसावयासाठी चांगल्या चांगल्या जागा, तऱ्हेतऱ्हेची सोन्याची आसने वगैरे अगदी यत्नपूर्वक करावी. घरे, खोल्या, पेट्या, पेटारे, रांजण, हौदासारखी पाण्याची भांडी, बऱ्याचशा घागरी अशा प्रकारच्या भारी किमतीच्या वस्तू मोठ्या प्रयत्नाने देवासाठी घ्याव्या. अनेक ठिकाणी भुयारे, तळघरे आणि त्यांना जोडणारे बोगदे तयार करावे. त्यामध्ये जाण्या येण्यासाठी गुप्तदारे ठेवावी आणि आतमध्ये अत्यंत मौल्यवान जडजवाहीर ठेवण्यासाठी कोठारे करावी. देवासाठी दागिने, भूषणे, भारी किमतीची वस्त्रे, अनेक प्रकारची सुंदर रत्ने, अनेक धातूंची व सोन्याची भांडी मोठ्या खटपटीने मिळवून ठेवावी. फुलबागा, राणे, निरनिराळ्या झाडांच्या राया तयार कराव्या. त्या झाडांना पाणी देऊन फळती करावी. अनेक प्रकारच्या जनावरांचे तबेले, अनेक प्रकारचे पक्षी, अनेक चित्रांचा संग्रह, अनेक प्रकारची वाद्ये, नाटके करण्यासाठी रंगभूमी, पुष्कळ चांगल्या चांगल्यापैकी गायक, स्वयंपाकघरे, जेवणासाठी मोठ्या जागा, स्वयंपाकाचे सामान ठेवण्यासाठी कोठी घरे, धर्मशाळा, झोपण्यासाठी ओसऱ्या या सगळ्या शाळा विशाल असाव्यात.
अनेक प्रकारच्या सुवासिक वस्तू ठेवण्यासाठी जागा, नाना प्रकारच्या खाण्याच्या वस्तू व फळे ठेवण्यासाठी जागा, अनेक प्रकारचे पातळ पदार्थ ठेवण्यासाठी अनेक प्रकारच्या सुवासिक वस्तू ठेवण्यासाठी जागा, नाना प्रकारच्या खाण्याच्या वस्तू व फळे ठेवण्यासाठी जागा, अनेक प्रकारचे पातळ पदार्थ ठेवण्यासाठी जागा खटपट करून तयार कराव्या. अशा अनेक प्रकारच्या वस्तू ठेवण्याच्या अनेक जागा जर जुन्या होऊन मोडकळीस आल्या असतील तर त्या नव्या करून द्याव्या. देवाचे वैभव शब्दांनी सांगावे तितके थोडेच होईल. मी देवासाठी आहे ही भावना ठेवून ज्या ज्या कृतीने देवाचे वैभव वाढेल ते ते करण्यास निरंतर तयार असावे. अगदी हलक्यातील हलके काम करण्यास चटकन पुढे व्हावे. देवातील येणाऱ्या सर्व माणसांबद्दल अत्यंत आदर असावा. त्याची सेवा करण्यास सदा तयार राहावे. आपल्या वाट्याला आलेले काम तर तत्परतेने करावेच, परंतु मंदिराच्या कार्यभागाचा विसर पडणार नाही हेही सांभाळावे. देवाच्या जयंत्या, पर्वे आणि महोत्सव अशा विलक्षण वैभवाने चालवावे की लोकांना ते कल्पनेच्या पलीकडे वाटावे. देवाचा उत्सव व त्याचे वैभव पाहून स्वर्गातील देवसुद्धा चकित होऊन जावे. देवाचे वैभव असे चढते वाढते ठेवावे, पण अगदी हलक्यातील हलके काम देवाची सेवा म्हणून करण्याची वृत्ती कधी सोडू नये. जो प्रसंग पडेल तेथे सेवा करण्यासाठी निरंतर तयार असावे. देवासाठी जे जे काही हवे असेल ते ताबडतोब द्यावे. देवाची सर्व प्रकारची सेवा अगदी आवडीने करावी. देवासाठी कोणती सेवा करावी याचे थोडक्यात वर्णन श्री समर्थ करतात. पाय धुण्यासाठी, स्नानासाठी, आचमनासाठी पाणी ठेवावे. गंधाक्षता, कपडे, दागिने, आसने, पिण्यास पाणी, फुले, धूप, दीप, नैवेद्य, झोपण्यासाठी उत्तम जागा आणि चांगले गार पाणी या वस्तू तयार ठेवाव्यात. विड्याचे सामान ठेवावे. रागदारीमध्ये बस बसविलेले रसाळ गायन करावे. सुगंधी पदार्थ, फुलांची तेले, अनेक प्रकारची सुगंधी तेले, पुष्कळ प्रकारच्या खाण्याच्या वस्तू व फळे जवळ ठेवावी आणि ती लोकांना द्यावी. झाडलोट करून सडा घालावा. पाण्याची भांडी स्वच्छ पाण्याने भरून घ्यावी. कपडे अगदी स्वच्छ धुवून आणावे. देवाकडे येणाऱ्या सगळ्यांचा आदर सत्कार करावा. त्यांना काय हवे नको ते पाहावे. आल्या गेल्याचा पाहुणचार करावा. सातवी भक्ती ही खरोखर अशा प्रकारची आहे. जसे देवाचे वैभव वाढवावे तसेच सद्गुरूंचे वाढवावे. प्रत्यक्ष करता न आले तर मानस पूजेत तरी जरूर करावे. देवाच्या दासाचे बोलणे दयेने भरलेले असावे. दुसऱ्यांबद्दल अनेक प्रकारे चांगले बोलणे असावे. ऐकणाऱ्याचे अंतःकरण समाधान पावेल, शांत होऊन सुखावेल असे त्याचे बोलणे असावे. अशी ही सातवी भक्ती माझ्या बुद्धीप्रमाणे मी वर्णन केली. ती प्रत्यक्ष घडली तर उत्तमच, पण तशी न घडली तर निदान मानस पूजेत तरी अवश्य करावी. वर सांगितलेल्या पद्धतीने देवाचे दास्य करावे त्याच रीतीने सद्गुरूंचे दास्य करावे. ते प्रत्यक्ष करणे शक्य नसल्यास मानस पूजेत तरी जरूर करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे दास्य भक्ती निरूपण नाम समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.